नमस्कार मंडळी, मी आहे सचा आणि आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे माझ्या लाडक्या गावात, म्हणजे दाताळा. दाताळा चंद्रपूर जिल्ह्याच्या कुशीत वसलेलं एक छोटं पण खूप खास असं गाव दाताळा. निसर्गाच्या सानिध्यात हे गाव, जिथे माणुसकी जिवंत आहे आणि परंपरा आजही हृदयाशी जपल्या जातात. हे फक्त एक गाव नाही, तर माझ्या मनाचा तुकडा आहे, जिथं माणुसकी आहे, निसर्ग आहे आणि शांतता आहे. चला तर मग बघूया दाताळा गावाचं सौंदर्य.
दाताळा गावातील लोक काही ना काही काम चालूच असतात यांच्या. आणि थोडं समोर गेला का इथून समोर व राईटला जिल्हा प्राथमिक शाळा आमची ही दाताळा.
कधी कच्च्या चिखलाने माखलेला आमच्यासाठी हा सगळ्यात खास होता. हातात पिशवी, खांद्यावर खडू, पाटी, तोंडावर गाणी, कितीतरी आठवणी जुळल्या इथं चालताना. कधी रस्त्यात एखादा वडाचं झाड, तिथं बसून भेल खाली जायचं, चॉकलेट. आणि ही आमची शाळा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाताळा. स्वागत आहे आमच्या शाळेमध्ये. शाळेतील ह्या खूप आठवणी जवळच्या, इथं आम्ही शिकत होतो. आणि हे आमचं कॅबिन मुख्याध्यापकाचं. इथं सर लोकांच्या मीटिंग वगैरे, इथं प्रार्थना होत होती आमची. आणि तिकडे हॉल होता आमचा, तिथे आम्हाला जेवण भेटत होतं. इथं पटांगणामध्ये कबड्डी, खो खो, कुस्ती, मस्ती, कितीतरी इथं आठवणी आमच्या राहिल्या. या शाळेचे हे वर्ग आमचे. इथं काही ना काही रोजच्या सायंकाळच्या, दुपारच्या सुट्टी इथं खेळायच्या. आणि इथं आमच्या नाट्य, कृत्य आणि प्रार्थना वगैरे होत होते पहिल्याच्या. त्याच्यानंतर आहे इकडे मारुती कॅनवाले, नंतर आहे दुर्गा इलेक्ट्रिकल, मग त्याच्यानंतर आहे मेडिकल आहे. हे गावातील रस्त्याने आले, आजूबाजूला इकडे तिकडे दुकान आहे. हे कटिंगवाल्याच्या दुकान आहे इकडे, नंतर हार्डवेअर आहे, नंतर कॅफे आहे गावामध्ये, इंटरनेट, गावातील खूप सोयीसुविधा आहे. बँक आहे, पोस्ट बँक आहे, ए टी एम आहे. आणि इकडे आहे रिनायन्सेस कॉलेज, जिथे M B A, B B A खूप सारे असे फॅसिलिटी आहे. आणि हे गावातील मोठा भारी चौक आहे, इथे मच्छी मार्केट आणि गुपचूप, चायनीज. इथे राजूभाऊच्या दुकान आहे पांटेला. त्याच्यानंतर इकडे गुपचूप आहे, त्याच्यानंतर चायनीज वगैरे मिळते. इथं चिकन शॉप आहे, इथे या बाबा ताज चिकन सेंटर. आणि भाऊचे दुकान आहे. पुन्हा समोर नवीन वस्ती आणि माळा कॉलनी आहे. इथं नंतर मग आपला हनुमान मंदिर आहे समोर, गावातील मध्यभागी आहे.
ही हनुमान मंदिरातील जुना आणि पहा इथं किती सजावट करून आहे. जय हनुमान. आणि हे आपल्या बंडूभाऊच्या किराणा दुकान आहे. नंतर ह्या गावातील गल्ल्या खूप आठवणदायक आहे. गावातील छोटे छोटे मुलं खेळत असताना आणि आपण समोर जात आहे गावाच्या गल्लीतून. गल्लीतली मजा ही खूप अलगच असते. गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा म्हणल्यासारखा. नंतर गावाच्या गल्लीतून आपण निघतो समोर आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आणि चला.